सकाळच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी कोणत्याही प्रकारचं वाटण तयार न करता कमी साहित्यात पटकन तयार होणारी चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार कमी साहित्यात पटकन तयार होणारी चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी. बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी तीन मीडियम साईजच्या बटाट्याची साल काढून बटाटे स्वच्छ धुवून घेतले. बटाट्याच्या मीडियम साईजच्या फोडी करून बटाटे काळे पडू नये म्हणून ते पाण्यात ठेवले. बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी फ्रेश ठेचा तयार करून घेऊया. खलबत्त्यात दहा ते बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या छोट्या तुकड्यात कट करून घेतल्या त्या ॲड करूया. आलं लसूण मिरची एक मिनिटापर्यंत छान खलबत्त्यात ठेचून घेऊया. एक मिनिटापर्यंत लसूण आलं मिरची मी व्यवस्थित ठेचून घेतलं. तयार केलेला ठेचा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाट्याची रस्सा भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे. याऐवजी तुम्ही पातेल्याचा किंवा कढईचा वापरही करू शकता. मीडियम फ्लेमवर कुकरमध्ये तीन चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी फुटल्यानंतर अर्धा टीस्पून जिरं घालूया. सात ते आठ कढीपत्त्याची पानं. आता त्यात तयार केलेला आलं लसूण मिरचीचा ठेचा घालूया. काही सेकंद मीडियम फ्लेमवर फोडणी परतून घेऊया. फोडणी अर्ध्या मिनिटापर्यंत परतल्यानंतर त्यात वन फोर टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद घालून फोडणीसोबत हिंग आणि हळद मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यात आता दोन मीडियम साईज कांदे किंवा एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा. मीडियम फ्लेमवर कांदा फोडणीसोबत मिक्स करून घेऊया. कांदा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर दोन मिनिटापर्यंत कांदा आपण तेलावर छान शिजवून घेऊया. कांदा आपल्याला ब्राऊन करायचा नाही आहे, फक्त कांदा आपण शिजवून घेऊया. मीडियम फ्लेमवर दोन मिनिटापर्यंत कांदा व्यवस्थित ट्रान्सपरंट होईस्तोवर परतून घेतला. त्यात आता ॲड करूया एक टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून कांद्यासोबत लाल तिखट आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेऊया. त्यात आता दोन मीडियम साईज टॅमॅटो किंवा एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून तो घालायचा. टॅमॅटो मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टॅमॅटो व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक मिनिटापर्यंत परतून घेऊया. टॅमॅटो छान परतून झाला. आता स्लो फ्लेमवर झाकण लावून टॅमॅटो दोन मिनिटापर्यंत शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण उघडूया. मसाल्याला छान तेल सुटलं आणि टॅमॅटोही व्यवस्थित शिजला. स्लो टू मीडियम फ्लेमवर एक मिनिटापर्यंत मसाला आपण छान परतून घेऊया. एक मिनिटापर्यंत मसाला मी व्यवस्थित परतून घेतला.
त्यात आता बटाट्याच्या फोडीतलं पाणी काढून घेतलं. बटाट्याच्या फोडी ॲड करूया. मसाल्यासोबत बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटे मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे एकजीव करून झाले. मीडियम फ्लेमवर दोन मिनिटापर्यंत मसाल्यासोबत बटाटे छान परतून घेऊया. मसाल्यासोबत दोन मिनिटापर्यंत बटाटे छान परतून घेतले. रशात पाणी दिसायला नको आणि रसा घट्ट होण्यासाठी त्यात आता ॲड करूया एक चमचा डाळ्या मिक्सरमधून फिरवून त्याची पावडर तयार करून घेतली ती घालूया. याऐवजी तुम्ही एक चमचा बेसन पीठही घालू शकता, पण जेव्हा आपण लाल तिखट घातलं त्यावेळेस एक चमचा बेसन पीठ ॲड करायचं. एक मिनिटापर्यंत मसाल्यासोबत बेसन पीठ परतून घ्यायचं, त्यामुळे बेसन पिठातला कच्चापणा निघून जाईल. डाळ्या भाजलेल्या असल्यामुळे डाळ्यांची पावडर परतायची आवश्यकता लागणार नाही. बटाट्यात डाळ्यांची पावडर व्यवस्थित एकजीव करून घेतली. अर्ध्या मिनिटापर्यंत बटाट्यासोबत डाळ्यांची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यात पाणी ॲड करूया. इथे मी दीड कप पाण्याचा वापर केला आहे. तीन मीडियम साईज बटाटा रस्सा भाजीसाठी दीड कप पाण्याचा वापर करा. दीड कप पाणी ॲड केल्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. बटाट्याचा रस्सा मी व्यवस्थित एकजीव करून घेतला. त्यात आता घालूया एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर. रश्यात कोथिंबीर व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवर कुकरच्या तीन शिट्या घ्यायच्या. तीन शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. कुकर थंड झाल्यानंतर उघडायचा. तुम्ही बघू शकता दहा मिनिटात कमी मसाले वापरून चमचमीत बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. वाटण न वापरताही बटाटा रस्सा अगदी घट्ट झाला आहे आणि बटाटेसुद्धा परफेक्ट असे शिजले आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सकाळच्या टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारी चवदार पटकन तयार होणारी चमचमीत बटाटा रस्सा भाजी नक्की ट्राय करा. आजची बटाटा रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.